नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहे 6. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा hawaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, सध्या 2-3 दिवसापासून महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळत आहे, तर कुठे कुठे मित्रांनो वातावरण आपल्याला कोरडेच बघायला मिळत आहे. तसं मित्रांनो, आता रात्रीच्या सुमारात आपण जळगाव, अकोला, नागपूर या भागात जर बघितलं मित्रांनो, तर रात्रीच्या सुमारात आपल्याला इथं वातावरण कोरडे बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी आहे. तसं मित्रांनो, नांदेडच्या परिसरामध्ये, नांदेडच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तसं मित्रांनो, लातूर, लातूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, अहिल्यानगरमध्ये, तसं मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील आपल्याला रात्रीच्या सुमारात वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर मित्रांनो, इकडे जर बघितलं नागपूर, गोंदिया ह्या भागात देखील मित्रांनो रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला संपूर्ण भागात वातावरण कोरडे बघायला मिळेल. चंद्रपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये देखील मित्रांनो, कापसी, चंद्रपूर ह्या ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला रात्रीच्या सुमारात वातावरण कोरडे बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी आहे. तर मित्रांनो, पुणेच्या भागामध्ये देखील आपल्याला पुणेमध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर पुणेच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, साताऱ्याच्या भागात देखील आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्रीच्या सुमारात. सोलापूर, सांगली, विजयपुरा ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला रात्रीच्या सुमारात वातावरण कोरडे बघायला मिळेल. मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये जर बघितलं तर रात्रीच्या सुमारामध्ये अर्ध्या जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर कुठे कुठे अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिकच्या काही भागामध्ये आपल्याला पश्चिमी भागामध्ये रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो, तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. इगतपुरीच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वाडा, पालघर, कल्याण, डोंबिवली, मुंबई ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पावसाची शक्यता आहे, तर कुठे अधूनमधून जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, गोरेगावच्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. चिपळूणच्या काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळतील, तर रत्नागिरीच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, बाकीच्या भागामध्ये जर बघितलं तर बाकीच्या भागात आपल्याला संपूर्ण भागात पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या भागात संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला वातावरण रात्रीच्या सुमारास कोरडेच बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी आहे. छोटेसे अपडेट होते मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.